साहेब उठले बोलले असं नाही आहे आज तुम्ही सगळे इथं गोळा झालाय ना हे एका विचारानं गोळा झालाय नुसतं आम्ही ताकदीवरती काही बोलत नाही आमचं जे हक्काच आहे त्या हक्कावरती कुणी अतिक्रमण करता कामा नाही ही आमची भूमिका आहे अरे तुम्ही गाव गाड्यामध्ये बॅनर लावता गाव बंदी आमच्या आरक्षणामध्ये अतिक्रमण तिकडं दलितांना वाळीत टाकणं तिकडं नेत्यांना इकडे येऊ द्यायचं नाही अरे हे संविधानाची पायमल्ली आहे दुसरं तिसरं चौथं काय नाही या महाराष्ट्रातल्या भीम सैनिकांना मी आवाहन करतो की आमच्या ओबीसीचा पहिला शब्द हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी एकोणीसशे अठ्ठावीस ला घेतला त्याच्या अगोदर आम्ही शूद्र होतो जेव्हा ओबीसीच्या साठी पहिल्यांदा शूद्रांसाठी बैठक झाली त्यामध्ये ओबीसी हा पहिला शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी वापरला हे लाखोचे सैनिक आहात बाबा तुम्ही सगळे एकत्रित या गोळी बांधवांना ओबीसीतून सर्टिफिकेट दिले जात आहेत ती पहिली बंद केली पाहिजे आणि त्यांना ओबीसी एसटी मधलं सर्टिफिकेट त्यांचं जे संविधानाचं आरक्षण आहे ते आरक्षण त्यांना मिळालं पाहिजे गोळीबांधवांना आम्ही सांगतो आम्ही तात्तीनं ही लढाई लढतोय या महाराष्ट्रातल्या ते अन्यायग्रस्त आदिवासींच्या बाबतीमध्ये आम्ही सरकारकडे भूमिका मांडतोय आणि निश्चितपणे ते आरक्षण मिळाल कारण तुमची जनगणना ही आदिवासीतून झाली आहे पंढरपूरमध्ये आदिवासीतून जनगणना झाली त्यांना धाकले मिळत जात त्यांना ओबीसीत धाकले तर ओबीसीतनं धाकले, धाकले कोळी समाजाला बंद करा आणि त्यांना एसटीचे दाखले द्या आज वडार समाज इथं ताकदीन उभा आहे नाभिक समाज जिथं भुजबळ साहेबांची सभा असते तिथला नाभिक समाज पूर्ण तालुक्यामध्ये दुकानं बंद ठेवतो अरे ही हिंमत हे धाडा हे स्वाभिमान हे नाभिक समाजाकडून आपण सगळ्यांनी मित्रांनो शिकला पाहिजे त्यामुळे या सगळ्या लोकांना आपण एकत्रित करूया इथला सगळा समाज जो भटका समाज आहे जो ओबीसी समाज आहे हा सगळा भुजबळ साहेबांच्या पाठीमागा आपण ताकीन उभा करू मग माळी असेल साडी तेली कुंभार धनगर रामोसी वडार बेडार मुसलमान लिंगायत परीट गडसी डौडी लोणारी कोळी माकडवाला कुंचा पोरगा कोलाट्याचा पोरगा मर्यायचा गाडेवाला कडक लक्ष्मीवाला हे सगळे लोक घिसाडी वासुदेववाला ही सगळी लोक आपण एकत्रित करू आणि एक वज्रमुठ बांधू आज महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिना दिवशी या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसीचा राज्याभिषेक करू आणि राजगादीवरती माननीय छगन भुजबळ साहेबांना आपण बसवू